आरोग्य संदेश या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज 10 जून वटपौर्णिमा निमित्त नवीन नवरींसाठी तसेच सुवासिनींसाठी अत्यंत सुंदर आणि नवीन उखाणे आज आपण पाहणार आहोत. वटपौर्णिमेला घेण्यासाठी खास उखाणे. वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. वटसावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. रावांचं नाव घेते, त्यांना मिळू दे 100 वर्षे आयुष्य. आज वटपौर्णिमेचा सण म्हणून मी नेसली सुंदर साडी. आज वटपौर्णिमेचा सण म्हणून मी नेसली सुंदर साडी. रावांचं नाव घेते, मला आवडली नारळाची वाडी. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. रावांचे नाव घेते, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सोन्याच्या अंगठीवर आमच्या प्रेमाची खूण. सोन्याच्या अंगठीवर आमच्या प्रेमाची खूण. रावांचं नाव घेते, टिंबटिंब यांची सून.